नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. तर मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तुम्ही बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजारभाव पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडनिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आज आपण रविवार 15 डिसेंबर 2024च्या सांगोला बाजारात आलेलो आहे. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोंगनोळे. किती वेळाची गाय? तिसऱ्या येताची. दुसऱ्या येताला किती पिळे? 25. किती दिवस टाइम आहे अजून? 8 दिवस. बघू शकताय मित्रांनो गाय कसे. किती किंमत सांगताय? 95,000. बघू शकताय अगदी माफक दरात आहे. 25 लिटर गाय पिळेल असे ऑर्डर क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो. ही किती आहे त्याच्या? पहिला रो. दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे हिला? 20 तारखेला 9 महिने. हिचं किती सांगताय? 1,05,000. मित्रांनो बघू शकताय पहिला रो कालवड आहे, 1,05,000. आणि ही तिसऱ्या वेताची गाय 95,000. पहिल्या वेताची कालवड. बघू शकता आजचा बाजार तुम्ही. अजून आपण किमती जाणून घेऊया, तो शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, निमगाव.
कुठल्या गावचा आहे? निरनिमगाव. किती वेळाची ही?
हे आता दुसऱ्या हाताला आहे.
आता दुसऱ्या हाताला का? दाताला 6 दात.
दाताला 6 जाते.
किती पिढी पहिला रोला?
पहिला रोज 20-22 दिले.
20-22 लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
हिला 10 दिवस बाकी.
10 दिवस. किती सांगता हिचं?
इथं 75.
75,000. दुधाया बोलीत देणार काय?
दुधाच्या बोलीत 100 द्यायचं नाही तर 22च्या बोलीत द्यायची.
किती दुधाया बोलीत देणार? 22 लिटर. किती दिवस टाइम आहे म्हणला?
10 दिवस.
10 दिवस. कितीला द्यायची फायनल?
फायनल बघा आता 65ला मागतात, 70ला नाही म्हणलं.
65ला मागते ते, 70ला द्यायची. 22 लिटर दुधाया बोलीत.
आणि 1000 2000 कमी होतं.
हां हां. मित्रांनो बघू शकताय 22 लिटर दुधाया बोलीत. आजचा बाजार भाव म्हणजे बऱ्यापैकी किमती कमी आहे त्या. गाई बघून तशा किमती आहेत त्या. गाई तुम्ही बघू शकताय.
भरत असतो.
22 लिटर दूध आहे बोलीत गाय द्यायचे 70,000 रुपये फायनल म्हणते ती, त्यातनं पण 1000 2000 कमी होत्याला.
पहिला रोय.
पहिला रो दोन दात आहे काय?
दोन दात.
किती दिवस टाइम आहे याला?
त्याला आहे एक आठवडाभर आहे.
आठवडाभर, 8 दिवस.
8 दिवस घे.
ह्याचं किती सांगताय?
85.
85,000. कमी जास्त काय?
कमी जास्त होईल.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
93 70 70
93 70 70
27 72.
27 72. ठीक आहे. कुठं कुठं गाय मिळते ते आपल्याकडे?
बारामती घरा घरी.
घरगुती.
बारामतीला हा आणि घरी.
काय आपला पत्ता?
बारामती कॅन्सल.
ठीक आहे,
घरगुती.
घरगुती.
हा, घरावर.
ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
कवठे म्हणता.
कवठे मंकाळ, खोंगनुळी.
कोंगनोळी.
किती वेळ त्याची?
पहिल्यावर पाडे दोन दात.
पहिल्यावर दोन दात. येईल आहे काय?
वेले राहते.
रात्री येईल आहे. किती चिक निघाला रात्री सकाळी?
एक 6 लिटर निघाला.
6 लिटर. बरं बरं. दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात.
जोडीदार गेलाय कुठं?
बघू शकताय मित्रांनो कासाला वगैरे दोन दात पहिल्यावर कालवड आहे.
चष्मेस. काय घेऊन गेलाय तिकडे?
किती किंमत सांगता याची?
95.
95,000. बरं बरं. कमी जास्त काय होईल काय? मोबाईल नंबर सांगा की.
90 49 63 27 20.
90 49 63 27 20. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर दोन दात कालवड आहे, वेलेला आहे. खाली काय आहे?
कोंडा.
खाली खोंड आहे, बघू शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. फळवणी.
फळवणी. किती वेळ त्याची गाई? तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
12 दिवस आहे.
12 दिवस. दुसऱ्या हाताला किती पिळे?
12 12 पिळ्या.
12-12 लिटर. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. बरोबर. मित्रांनो, शेतकरी गाय आहे. तिसऱ्या हाताची म्हणला काय? 12-12 लिटर पिळी दुसऱ्या हाताला गाय तुम्ही बघू शकताय. काठीला वगैरे कास वगैरे तुम्ही बघू शकताय. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
97 63 88 38 22.
97 63 88 38 22. ब्यात ब्यात लॅक्टेशन लॅक्टेशन
दात दात लॅक्टेशन दोन. हे पहिला पहिला आहे.
पहिला दात 4 दात.
पहिला. हा, दात चार दात.
मित्रांनो, गाव
गाव जमखंडी.
जामखंडी. मित्रांनो, कर्नाटकातून आलेले आहेत गाय विकायला. पहिल्यावर कालवड आहे, दोन दात कालवड आहे. किंमत 75,000 रुपये किंमत सांगते.
75.
कन्नड बोलते ते. बघू शकताय तुम्ही कालवड. कर्नाटक जामखंडी येथून कालवड विकण्यासाठी ते आलेले आहेत.
त्यांचा मोबाईल नंबर पण आपण घेऊया, कर्नाटकचे असले तरी. Mobile number
97 39 54 32 74.
97 39 54 32 74. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, कालवड तोंडाला कसे, एक नंबर. कर्नाटक. कुठल्या गावचा आहे?
नाही, मी देत नाही माहिती.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज.
हा,
किती गाय? एकच गाय आणली आहे?
दोन आणले होते.
दोन आणली त्या. किती वेळ येताची ही?
हे तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेले.
पार्टी आहे काय?
हा, दूध आता हिला 12-13 लिटर आहे.
किती दूध चालू आहे? 12-13 लिटर दोन टायमाचं.
हा,
बरोबर. गाभण वगैरे काय आहे का?
नाही, गाभण येलेले आहे महिन्याचे.
महिन्याची येलेली आहे. किती किंमत सांगताय?
त्याचं 35,000.
35,000.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
95 29 14 09 61.
95 29 14 09 61. पार्टी काय मित्रांनो बघू शकताय. 35,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. 12-13 लिटर दूध चालू आहे गाईचं. लाईव्ह व्यवहार कव्हर करतोय आपण. बघा, असा सांगोला बाजारात असा व्यवहार होतोय. 100ची नोट काढून शेवगी शेवगी म्हणून चालू आहे. या कालवडीचा व्यवहार चालू आहे.
जोडा येवा यायला झालेला पाड्या जोडा.
आता कसं आहे, कुठलंय म्हणून विषय म्हणायचं.
हिचा चालू आहे व्यवहार.
हा, दोन्ही
जाऊ दे, शिव शिव म्हणलं तर ऐकत
हिचा आणि तिचा जोडीत व्यवहार चालू आहे.
लाईव्ह घ्या नीट. सरपंच दिसलं बाई, परितेवाडी सरपंच नंबर बिंबर घ्या.
एक नंबर. कोरेतेवाडीचे सरपंच आहे ते, त्यांनी दोन गाय आणलेल्या, त्याचा व्यवहार चालू आहे.
दोन्ही लाईव्ह.
ही एक आहे, ही एक आहे.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, मी म्हणलं तिथं द्या, द्या जा, द्या जा.
सांगोला बाजारात असा व्यवहार होतोय मित्रांनो, बघा व्यवहार.
मी
ही घेणार दिसते ती, ही देणार दिसते ती.
नाही नाही, मी कसं आहे,
बरं जा शिव, जा शिव गेला का काय? एक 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 रुपया बोला ना, चार कमीला शिव शिव म्हणलं बरं एवढं बरं शिव.
बोलावं लागतं. नाही नाही, लगेच नाही तुला आवडतंय का?
अरे म्हणलं काय बरं झाड म्हणलं आज जरा शिव म्हणतो तर शिव म्हणलं
आता काय नाही, काय म्हणलंय आता, काय म्हणलंय ऐकून.
जाऊ दे काय.
बरं ऐकून घ्या, बरं ऐकून घ्या.
म्हणलं गेला का त्याला
काय बरं सोन्यासारख्या पाड्या.
येवा येवा.
दोन्हीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. ही एक आहे आणि ही एक आहे. दोन्हीचा व्यवहार चालू आहे.
नको काय.
हॅलो, अरे हो की साहेब समोरच आहे तिथं
माणूस भला आमचा आहे ते. ले होतं, ले जे.
जा शिव की आता तर.
सरपंच किती शिवली?
आता फक्त 90,000ला दोन्ही.
दोन्ही.
हा, चार चार दात आहेत, बघून घ्या.
चार चार दात. हा. किती किती दिवस टाइम आहे अजून यांना?
एक 10-10 दिवस.
10-10 दिवस टाइम आहे, म्हणजे 45च्या भावात विकले त्या.
हा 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 मागणं कासा आहे दाखवा, इकडे सरपंचाचा फोटो दाखवा चाललाय.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि एकदम रिजेबल, फक्त 45-45 हजाराला.
45-45 हजारांनी मित्रांनो ही दोन पहिल्यावर कालवड विकली ती.
हा, आणि चार चार दात आहेत.
चार चार दात आहेत. सड फोडून घ्यायला चालू आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83. ठीक आहे.
महेश चव्हाण, परितेवाडी.
महेश चव्हाण, परितेवाडी. तर कव्हर केलेला आहे. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाजार कव्हर करणार आहे, तर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.